नमस्कार, श्री Swami Samarth. अंघोळ केल्यानंतर ही दहा कामे करू नका, नाहीतर घरातील लक्ष्मी निघून जाईल. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो. अनेकदा आपण आंघोळ केल्यानंतर लक्ष देत नाही, पण वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात या दहा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकते आणि नकारात्मकता ऊर्जासुद्धा प्रवेश करू शकते आणि संपत्ती आणि समृद्धीची सुद्धा हानी होते. ऊर्जांचा सुद्धा प्रवेश. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी आपल्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची कुंडलीची आर्थिक स्थिती बिघडू शकते. आंघोळ करणाऱ्या प्रत्येकाच्या रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटते आणि व्यक्ती टापटीपीत फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून कोणतेही कामे करावी असे म्हणतात, कारण यातून मन शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती आहे याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आंघोळीनंतर आपण या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत न कळत काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरात लवकर बंद करा. वास्तुशास्त्राने ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की अशा लोकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकते. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जी आपण दुर्लक्ष करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टींचा विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊयात. एक, बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो किंवा वास्तुदोषमध्ये केवळ घराच्या दिशाचे नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्या संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो. आंघोळीचा विशेष महत्त्व दिले जाते. आंघोळ केल्यानंतर लोक अस्वच्छ बाथरूमला सोडतात. अनेकदा पाहायला मिळते की शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाट वाईट मानली जाते, कारण ती ना घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही चुका करतात. दोन, बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरिबी गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाण्याचा आंघोळ पाण्याचा असल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद, भांडणे होत राहतात, माणसाची प्रगती खुंटते. तीन. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे लोक स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात. तुमच्या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ शकतात होऊ लागतात. आपण राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवारच्या आणि रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला होतो आणि आपली अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतात. चार. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगल ग्रह क्रोधित होतो आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढते. ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांना सामोरे जावे लागते. पाच. बादली नेहमी अशी ठेवा की लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीतच असेल तर टाकून देतात, तर ही चूक सुधारा. बाथरूममध्ये बाहेर पडताना बादलीमध्ये पाणी आंघोळीचे राहिलेले पाणी ओतून द्या आणि बादली रिकामी ठेवायची नाही. बादली पुन्हा भरून ठेवा. रिकामी ठेवायची असेल तर ती बादली उलटी ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि घरामध्ये धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात जास्त वाया जातो. घरातील माणसे एकापाठोपाठ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. सहा. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नान विधी कधीही चप्पल घालून करू नये. सात. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी, माता भगिनींना आंघोळ केल्यानंतर लगेच सिंदूर लावतात, पण असे करू नये, कारण असे मानले जाते की यांनी पती याने पतीचे आयुष्य कमी होते किंवा मग केसातून पाणी टिपकत असेल तर ते देखील भांगेत सिंदूर भरू नये, कारण या टिपक्यांसोबत भरलेला सिंदूर देखील पडतो. आंघोळीनंतर लगेच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारी कापावी, याने लक्ष्मीप्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते, परंतु आंघोळ केल्यानंतर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुधग्रह खराब होतो. नऊ. ओले कपडे सोडू नका. काही कपडे धुण्याचा कंटाळा करून खूप स्त्रिया आंघोळ झाल्यानंतर ते कपडे ओले बाथरूममध्ये सोडतात. तुम्ही असे करत असाल तर ही सवय लगेच पूर्णपणे बंद करा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशींना सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मान सन्मान याचा अभाव निर्माण होईल. दहा. बाथरूममध्ये उघडे ठेवू बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येत राहतात. नकारात्मक भक्ती शक्तीवर घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीला योग्य आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवणे, नंतर डोके. ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल आणि मायक्रोन असलेल्यांनी ही पद्धत विशेष महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा आंघोळ करायची हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोन वेळा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहील आणि योग्य शक्ती वाढेल. पाण्यात मिसळा निलगिरीचे तेल. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्यामध्ये आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग आंघोळ गरम पाणी तोंडात भरून तोंड गच्च भरावे, असे दोन ते तीन वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यापासून आरामसुद्धा मिळेल. आंघोळ करण्यासाठी योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्या करण्याची पद्धतीही बदलल्या आहेत. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीराची हीट डोक्यापर्यंत पोहोचतो. सगळ्यात आधी डोक्यावर थंड पाणी घ्यावे, ज्यामुळे शरीराचा हीट डोक्यावर येणार नाही. थंड पाण्याने आंघोळीसाठी नेहमी अशा पाण्याचा वापर करावा ज्याने तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असे केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्यात दिवसातून तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्याने डोळे कमजोर होतात व चष्मा लवकर लागतो. विवस्त्र आंघोळ करण्यात शास्त्रात का निषिद्ध आहे? विवस्त्रपणे आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटले आहे हे सांगितले. त्या त्यांनी श्रीकृष्णाला एका घटनेची आठवण करून देत म्हटले आहे की गोपिका नदीवर निर्वस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या होत्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकाने खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत परिधा परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटले होते की कधीही आपण निर्वस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवतावरून त्यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. नकारात्मकता शरीरावर प्रवेश करते. जर तुम्ही निर्वस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरावर प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊन जाते. म्हणूनच नेहमी सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ करू नये व ते तुमच्यासाठी देखील चांगले राहील. पितृदोष होऊ शकतो, म्हणून गरुड पुराणात जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही निर्वस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोष याचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि हे ते कपड्यावर पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, त्यामुळे मनुष्याने तेज, बल, ध्यान आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही निर्वस्त्र आंघोळ करू नये. मध्य पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे चांगले मानले जात नाही. माता लक्ष्मी क्रोधित होतो होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी निर्वस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होऊ शक होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. यामुळे त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टीची काळजी नक्की घ्यावी. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.